माणगाव तालुक्यात गोरेगाव व मोर्बा जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज दाखल. दोन्ही गटात निश्चितच उबाठा घेणार भरारी, विरोधकांना देणार पिछाडी, उमेदवारांकडून दृढ विश्वास व्यक्त. बुधवार 21 जानेवारी हा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. माणगाव तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गोरेगाव व मोर्बा गटात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटात थेट लढत होणार आहे असं चर्चेला जनतेमध्ये उधाण सुरू असतानाच बुधवार रोजी उबाठा गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत दोन्ही गटातील उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात निश्चितच आता त्रिकोणी लढत होणार आहे. उबाठा गट हा टक्कर देण्यापुरता नव्हे तर विजय मिळवण्याच्या विश्वास व निश्चयानं पूर्ण बळानं निवडणुकात उतरला असल्याचं गोरेगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार उद्योगपती नरेश आहिरे यांच्याकडून दृढ विश्वास व्यक्त करण्यात आला. आज बुधवारी दुपारी गोरेगाव जिल्हा परिषद निवडणुकासाठी उबाठा गटातून प्रसिद्ध उद्योगपती नरेश आहिरे व गोरेगाव पंचायत समिती गणातून स्वाती अरविंद उबारे तसेच मोर्बा गटातून जिल्हा परिषद निवडणुकासाठी मौलाना आरिफ मनेर आणि वडवली पंचायत गणातून सचिन तुकाराम खिडबेड यांनी उबाठा गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तदनंतर पत्रकारांसह बोलताना उबाठा गटाच्या उमेदवारांनी अनेक प्रलंबित विकास कामांना पार पाडणार असल्याचा तसेच जनतेला अनेक सोयीसुविधा उपलब्ध करणार असल्याचं आश्वासन देत गोरेगाव येथील राजकीय पक्षांच्या माध्यमातून उपलब्ध रुग्णवाहिका धूळ खात असल्याचा मुद्दा, गोरेगाव इथं पर्यटन स्थळ घोषित करण्यासंदर्भातील तसेच गोरेगाव इथं मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करणार असल्याचे मुद्दे मांडत सर्व मुद्द्यांचं निवारण करण्यात येणार असं खंबीर आश्वासन देत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात हमखास उबाठा गट विजय मिळवणार असा खंबीर विश्वास देखील यावेळी उमेदवारांकडून व्यक्त करण्यात आला. उपसंपादक रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आम्ही दिलेले आहेत की आम्ही गोरेगावमध्ये ग्रीन सिटी हॉस्पिटल जे आहे ते गेले वर्षापासून बंद पडलेले आहे, ते आमचे स्वतःचेच आहे, पण आम्ही तिथे मोफत सुविधा म्हणून ते हॉस्पिटल चालू करणार आहे. संपूर्ण गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आम्ही मोफत सुविधा देणार आहोत. दुसरी गोष्ट, आज गोरेगाव विभागामध्ये अनेक पक्ष आहेत, मी कुणावरती टीका करत नाही, पण अनेक पक्षाच्या अनेक ॲम्ब्युलन्स आहेत, ह्या सगळ्या धूळ खात बसलेल्या आहेत. आम्ही त्या ठिकाणी 2 ॲम्ब्युलन्स फ्री देणार आहोत आणि तीही ॲम्ब्युलन्स मोफत देणार आहोत. गोरगरिबांना कुठल्याही बाबतीचे एकही रुपये खर्च न करता हॉस्पिटलची सेवा आणि ॲम्ब्युलन्सची सेवा ही आम्ही त्या ठिकाणी मोफत देणार आहोत. दुसरी गोष्ट, गोरेगावमध्ये आमच्याकडे एक ऐतिहासिक जागा आहेत भरपूर. एक मल्लिकार्जुन आहे, आमच्याकडे गावतळा आहे, विष्णू तळे आहे, रामतळे आहे. अशा ठिकाणी असताना देखील गोरेगावमध्ये आतापर्यंत पर्यटन स्थळ अजूनपर्यंत कुठला घोषित केलेलं नाही. तर पहिलं आमचं काम होणार आहे पर्यटन स्थळाचं आम्ही घोषित करणार गोरेगाव विभागामध्ये. तिसरी गोष्ट, आम्ही गोरेगावमध्ये आज माणगाव तालुक्यामध्ये बघायला गेलात तर सगळ्यात जास्त खेळाचे खेळ हे आमच्या गोरेगाव विभागामध्ये होतात. आम्ही त्यासाठी सर्वांना एक विनंती करून त्यांना मी अर्ज दिलेला आहे सर्वांकडे आणि त्यासाठी आम्ही एक क्रीडा संकुलन ओपन करण्याचा प्लॅन केलेला आहे. त्यासाठी तुम्ही पत्रकार बंधूंनो आणि मतदार बंधूंना एवढंच विनंती करतो की आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आमचे विचार हे पूर्ण करण्यासाठी तुम्ही मदत करा. आज बघा, प्रथम सगळ्यांना मी जय महाराष्ट्र बोलतो. आजचा तुम्ही वातावरण सर्वांनी पाहिलेलं आहे. आमचे जे वचननामा आहे तो या 2-3 दिवसांमध्ये जाहीर होईलच, पण आजचं वातावरण बघून समोरच्या लोकांची तर तुम्हाला तर कल्पना आली असेल की ते चिंतेमध्ये नक्की आलेले आहेत. आज एवढ्या प्रकारे उबाठा गटाने आज फॉर्म भरताना कमीत कमी 150-200 गाड्या आज या ठिकाणी होत्या. सर्वांचं प्रेम हे अजूनही उबाठा गटावर गेलेलं नाही. शिवसेना हा आमचाच पक्ष आहे आणि तो म्हणजे ठाकरे कुटुंबाचाच आहे. कितीही जरी आले, किती जरी गेले तरी त्यांना शेवटी पुन्हा माघारी या उबाठा गटामध्येच यायला पाहिजे, एवढंच सांगतो तुम्हाला.
ठाकरे यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि माझे सहकारी जे जिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, त्यांनीही मला संधी दिली. आणि नक्कीच याबद्दल मी सांगेन की आज मोरबे गणातून जे काही विकासाची कामं झाली, नक्की विकासाची कामं झालेली आहेत, असं नाही की नाही झालेली, परंतु त्या विकासाच्या खाली भरघोस एकदम भरपूर घोटाळे झालेले आहेत आणि ते घोटाळ्यामुळं त्याची परिस्थिती फार गंभीर आहे. कारण की कुठेही तुम्ही गेलात तर विकास आहे, क्वालिटी कुठेही दिसत नाही आहे. आणि ती क्वालिटी नक्कीच मी माझ्या माध्यमातून, म्हणजे मी जर निवडून आलो तर ती क्वालिटी तुम्हाला नक्कीच बघायला देईन मी. आणि लोकांपर्यंत तर हेच मी त्यांना विनंती करतो की तुम्ही मतदान करण्याच्या आधी हे विचार करा की ज्यांना आपण मतदान करतोय, काय त्यांनी गेले एवढे वर्षे, 10 वर्षे, 20 वर्षे, 40 वर्षे, 50 वर्षे जे काय राजकारण केले, त्या राजकारणामध्ये तुमचे कुठले जर प्रश्न होते तर त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला काय त्यांनी? नक्की माझ्यावरती विश्वास ठेवा. जर मला तुम्ही जर भरघोस मताने जर निवडून दिलं तर तुमच्या मनातले जे काय प्रश्न असतील त्या प्रश्नांना सोडवायची मी नक्की प्रयत्न करीन, कोशिश करीन मी. आणि दुसरा विषय असा आहे की लोक म्हणतात की बाबा ते मोठे पार्टीवाले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष संपलेला नाही आहे, कारण की मुंबईमध्ये तुम्ही त्याचा रिझल्ट बघितलेला आहात आणि पुढेही रिझल्ट नक्की बघाल तुम्ही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.